नमस्कार मित्रांनो, सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पांगरी गावामध्ये आहे आणि याच माणदेशाच्या कन्या आपल्यासोबत आहेत. सातारा जिल्ह्याच्या STI विक्री कर कर अधिकारी आपल्यासोबत आहेत Sangita Dadas मॅडम. त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन, तुम्ही या पदावर काम करताय. सध्या तुमचं काम कुठं सुरू आहे, पोस्टिंग कुठं आहे?
सध्या माझं कार्य हे वस्तू व सेवा कर भवन सातारा, सातारा जिल्हा लोकेशनसाठी आहे. मी LTO म्हणजे मोठे करदाते या विभागामध्ये इन्स्पेक्टर ह्या पदावर कार्यरत आहे.
ओके. आज तुम्ही गावाला आलता, आज तुम्हाला पांगरीत बिरोबा येथे सत्कार पण झाला आणि पुरस्कार पण मिळाला, काय सांगता?
आज महिला सबलीकरणाच्या बाबतीत जो महिला सबलीकरण प्रतिष्ठान सामाजिक संस्था येळेवाडी आणि पांगरी ह्या संस्थेने जो हळदी कुंकवाचा महिलांचा कार्यक्रम, महिला आनंद मेळावा जो घेतलेला होता, त्याच्यामध्ये माझी सन्माननीय उपस्थिती म्हणून मला आयोजित केलेलं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. ज्या आयोजकांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता ते आयोजक म्हणजे मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक श्री बिरोबा विद्यालय तांबे सर हे माझे मार्गदर्शक, मुख्याध्यापक आणि प्रशिक्षक शिक्षक होते. त्यामुळे मला तिथे सन्माननीय उपस्थिती लाभल्यामुळे मला खूप आनंद झाला की माझ्याच गावामध्ये माझी एक सन्माननीय उपस्थिती म्हणून मला बोलवलं, त्याबद्दल खूप छान वाटलं आणि मनाला एक समाधान लाभलं की आपण या गावामध्ये एका पदावर कार्यरत आहे आणि त्याच गावामध्ये आपल्याला एक सन्माननीय व्यक्ती म्हणून बोलवलं.
तुमचा शिक्षणाचा प्रवास कसा होता? पांगरी ते पांगरी, पुन्हा नंतर कॉलेज वगैरे कसं? प्राथमिक, माध्यमिक?
माझं प्राथमिक शिक्षण हे प्राथमिक शाळा जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं, पहिली ते सातवी. त्यानंतर श्री बिरोबा विद्यालय पांगरी येथे आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण झालं. दहावीमध्ये माझा एवढा प्रोग्रेस नव्हता, म्हणजे अगदी इंग्रजीमध्ये मला 35 मार्क पडले होते. सगळ्यांना सांगायचं म्हणजे जरी बाकी विषयात चांगले मार्क असले तर इंग्लिश ह्या विषयात खूप कच्ची होती. पण तेव्हा मी खचून न जाता 11वी 12वी दहिवडी कॉलेज दहिवडी येथे शिक्षण घेतलं आर्ट्समधून. तेव्हा मात्र 12वीमध्ये मी माझा पहिला प्रथम क्रमांक मिळवला. फक्त हे जिद्दीच्या जोरावर झालेलं. आणि असं काही नसतं, कोण हुशार नसतं, कोण गरीब हे नसतं, ढ नसतं. सगळ्यांनी जिद्द आणि कष्टाने जर अभ्यास केला तर कोणीही त्या पातळीवर जाऊ शकतं. तसं मी दहिवडी कॉलेज दहिवडी येथे 12वी आर्ट्समध्ये प्रथम क्रमांकाने आले 2007 साली. त्यानंतरचा माझा प्रवास म्हणजे D.Ed.ला मी रयत शिक्षण संस्थेचं विठ्ठलराव अध्यापक विद्यालय माहुली येथे D.Ed. College 2 वर्षाचं आणि 6 महिने इंटर्नशिप असा कालावधी झाला. त्यानंतरचा डिग्रीचा कालावधी मात्र मी बाह्यस्थ शिक्षण संस्था शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर येथे BA आणि MA हे केले.
त्यानंतरचं शिक्षण BAचं लास्ट इयर चालू असतानाच मी एक्झाम देत होती स्पर्धा परीक्षेच्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ज्या स्पर्धा PSI, STI assistant, राज्यसेवा या एक्झाम दिला. त्यामध्ये प्रीमध्ये मला यश आलं. त्यानंतर मी मेन्सच्या अभ्यासाकडे वळले. तो अभ्यास करत असताना छावणीमध्ये अभ्यास, छावण्या म्हणजे दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे दुष्काळात छावण्यांची उभारणी सरकारने केलेले होते. ते जनावरांची काळजी घेत, जनावरांना चारा पाणी घालत अभ्यास करत असत. पुढे त्यानंतर मी प्री एक्झाम क्वालिफाय झाल्यानंतर मेन्ससाठी इस्लामपूर राजाराम बापू स्टडी सर्कलमध्ये 4 महिन्यासाठी अभ्यास केला आणि त्यातूनच मला प्री आणि मेन्स असं यश मिळालं आणि राज्यकर निरीक्षक म्हणजे STI sale tax inspector ह्या पदावर 2012 साली मला यश संपादन झालं.
तुमची त्यावेळेस घरची आर्थिक परिस्थिती पण हालाकीची होती आणि महिलांनी शिक्षण घेणं म्हणजे खूप आव्हान होतं. कसा तुम्ही सामना केला?
त्यामध्ये सांगायचं म्हटलं तर मी एक सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याची मुलगी होते. 12वीपर्यंत माझं शिक्षण झालं. त्यानंतर असं झालं की वडिलांचं आकस्मिक निधन ॲक्सिडेंटली झाल्यामुळे पुढे प्रवास शिक्षणाचा जरा थांबेल असा वाटला, पण आई आणि भावाची साथ असल्यामुळे ते पुढं शिक्षण झालं. पण असं होतं एकेकाळी की हा मान आणि खटाव तालुका दुष्काळी असल्यामुळे अगदी शिक्षण घेत असलेल्या मुलीसुद्धा बिदाल, बोडके ह्या गावामध्ये शनिवार रविवार रोजगाराला जात होते. तशी मीही जायची दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करायला आणि जो मानधन किंवा जे रोजगार मिळायचा तिथून त्या पैशातून शिक्षण घेत असत. त्यामुळं तो हालाकीचेच दिवस होते आणि हालाकीच्या काळातच मला हे यश संपादन झालेलं आहे. आणि यशाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं की 2012 साली मी डिग्री पासआउट झाले. त्याच वर्षी मला राज्यकर निरीक्षक म्हणजे सेल टॅक्स इन्स्पेक्टर या पदावर त्याच वर्षी सिलेक्शन झालेलं आहे. त्याचा मला म्हणजे एकही वर्ष असं माझं वाया गेलं नाही की ठीक आहे अभ्यास करा करा तुम्ही आणि घरी बसा, असं काही नाही. त्याच्यामुळं खूप आनंद होत आहे. ज्या वर्षी मी डिग्री पासआउट झाले, पहिल्याच प्रयत्नात मला यश मिळालं.
तुम्ही MPSCकडे कसं वळाला? आता सर्रास प्रत्येकाला जणाला माहीत झाले, कारण यूट्यूब सोशल मीडियामुळं प्रत्येकजण मुंबई पुण्यात स्टडी लावतोय, अभ्यास करतोय. मात्र 2011-12ची खऱ्या अर्थाने परिस्थिती कमी होती, म्हणजे हे क्षेत्र कमी मुलांना माहिती होतं आणि महिलांना त्यातली त्यात कमी माहिती होतं. म्हणजे
ह्या क्षेत्राच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर मी D.Ed.च्या CETचा अभ्यास करतच होते. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची माहिती मिळाली. दहिवडी ते क्लास चालूच होते D.Ed.च्या CETचे. पण त्यानंतर मला उपलब्ध झालेल्या मित्रमैत्रिणी तसेच आमच्या शेजारी एक मुळे सर म्हणून शिक्षक होते. तर त्या शिक्षका त्यांनाही ते MPSCबद्दल बरंचसं माहिती होत्या. त्यांच्या मॅडम होत्या, त्यांची एक बहीण होती. बहीण D.Ed शिक्षिका आणि मीही D.Ed शिक्षिका. त्याच्यामुळं आमच्या दोघींचं, मुळे मॅडम आणि मी म्हणजे दोघीही आम्ही त्या MPSCच्या अभ्यासाकडे वळलो आणि प्री परीक्षा देण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जेव्हा BAची एक्झाम चालू होती सेकंड इयर, तेव्हाच आम्ही सुरुवात प्री एक्झामला दिलेली, त्यामुळे नंतर पहिल्याच प्रयत्नात आम्हाला यश संपादन झालं.
<clears throat> नंतर तुमचं ट्रेनिंग वगैरे कसं राहतं किंवा कुठे होतं काय?
मी ऑक्टोबर 2013 म्हणजे 6 नोव्हेंबर 2013 रोजी माझं विक्रीकर भवन मुंबई माझगाव येथे कार्यरत रुजू झाले आणि त्यानंतर जानेवारी 15मध्ये MTNL Bandra sorry Powai येथे ट्रेनिंग एका महिन्याचं रेसिडेंटल ट्रेनिंग झाले. त्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माहिती देण्यात आली. तसेच वेगवेगळे लोकेशन्स असतात आमचे, त्याची माहिती देण्यात आले. वेगवेगळ्या ब्रँचेस असतात, रिकव्हरी, रिफंड, LTO, investigation अशा वेगवेगळ्या ब्रँचेसची प्रशिक्षणाद्वारे माहिती देण्यात आली.
आत्ताची मुलं जे अभ्यास करतात त्यांना काय सांगचाल की काय होतं, लगेच न यश आल्यामुळे काही जण आत्महत्या वगैरे करण्यात किंवा सोशल मीडियामुळे बाकीच्या पण गोष्टीकडे
आता MPSCकडे वळण्याचा लोकांचा किंवा मुलांचा
आणि यश अगदी कमी टक्के आहे म्हणजे त्यातल्या त्यात.
आता कॉम्पिटिशन खूप झाले, लोकसंख्या आपली प्रचंड प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे मुलांचं MPSCकडे जो बघण्याचा दृष्टिकोन की तिथे ट्रान्सपरन्सी आहे आणि गरीब किंवा जे श्रीमंत असो कोणत्याही लोकांना त्या क्षेत्रात गेलं ही ट्रान्सपरन्सी असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा वशिला वगैरे लागत नाही. त्यामुळे तिकडे जास्तीत जास्त मुलं वळण्याचा प्रयत्न करतात. मात्र कॉम्पिटिशनचं प्रमाण खूप वाढल्यामुळे आणि त्या प्रमाणात जागा MPSC म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग काढत नाही. त्याच्यामुळं जर 1 लाख विद्यार्थी असतील तर एक नाही तर दोन अर्ज, एक किंवा दोन उमेदवार सिलेक्ट होतात. काही वेळानंतर लोकांमध्ये पठारावस्था होतो उमेदवार MPSCच्या मुलांमध्ये आणि पठारावस्था निर्माण झाल्यामुळे नैराश्य निर्माण होतं आणि त्यांना यश लवकर आलं नाही तर त्या नैराश्यातून त्यांना त्या आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीकडे जातात. पण असं न लोकांनी मुलांनी न करता, खचून न करता आपण जर प्रामाणिकपणे कष्टाने जिद्दीने अभ्यास केला तर एक दिवस असा येतो की त्या आपल्या कष्टाचं फळ आपल्याला भेटतं. त्यामुळे मला ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे परीक्षा देतात या विद्यार्थ्यांना आव्हान मी करते की तुम्ही असं कुठल्याही प्रकारे पाऊल उचलू नका. काही म्हणजे सिलेक्शन हो अथवा न हो, ते एकच मार्ग नसतो जीवन जगण्याचा. आपण जीवन संपवण्याचा हा विचार करू नये असं मी एवढंच त्यांना आव्हान करते.
धन्यवाद मॅडम, आपण वेळ दिल्याबद्दल आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
Thank you. आभारी आहे.